ज्या व्यक्तीच्या जेवणात केस येतो त्यामागे काय संकेत असतात केस आलेले जेवण करावे की नाही बघा याबद्दल शास्त्र काय सांगते मित्रांनो आपण पाहतच असाल की अनेकदा आपल्या जेवणामध्ये केस येतो ते केस आलेले जेवण आपण केस बाजूला काढतो आणि खातो परंतु वास्तुशास्त्रामध्ये तसेच ज्योतिषशास्त्रामध्ये ताटामध्ये केस येण्यामागचे काही कारणे सांगितलेले आहेत की ज्यामुळे आपल्या येणाऱ्या परिस्थितीचे ते काही संकेत देत असतात हे संकेत कोणते व जेवणाच्या ताटात केस आला तर आपण काय करावे याबद्दलचे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मित्रांनो आपण चार घास पोटात पडावेत यासाठी मेहनत करून आपण अन्न ग्रहण करत असतो पण कधी कधी आपण जेवायला बसलो की ताटात केस येतो मग आपण तो केस काढून टाकतो बाजूला करून जेवण करतो किंवा दुसऱ्या ताटात वाढून घेतो नंतर जेवण करतो आपण म्हणतो ते घरात केस विंतरल्याने ताटात केस आला परंतु आपण जर लक्ष दिले तर नेहमी घरातील एकाच व्यक्तीच्या ताटात केस येतो इतरांच्या ताटात नाही येत याचा हा संकेत असतो की ती व्यक्ती आजारी पडणार आहे त्या व्यक्तीची तब्येत बिघडू शकते काही वेळेस आपण जेवण करीत असलो आणि आपल्या ताटात चुकून कोणाचा पाय लागला तर ते जेवण दारिद्र्य आणणारे असते असे जेवण कधीही ग्रहण करू नये पाय लागलेले भोजन खाल्ल्यास आपल्याला दारिद्र्य येते तसेच जर आपण जेवण करीत असलो आणि ताटाला कोणी ओलांडले तर असे भोजन कधीही पक्ष्यांना टाकावे कारण हे भोजन भोजन मानले जात नाही यामुळे आपले मनही अशुद्ध बनते पती व पत्नी जर का एकाच ताटात जेवण करत असतील तर ते अशुभ असते पती पत्नीने एका ताटात जेवण म्हणजे मद्यपान करण्यासारखे आहे त्या व्यक्तीच्या आरोग्यावर दुष्परिणाम होतो आणि जर जेवण करता करता केसांचा गुच्छ जर जेवणाच्या ताटात आला तर समजावे की त्या व्यक्तीवर आता खूप मोठे संकट येणार आहे हे खूप मोठ्या संकटात जाण्याची धोक्याची घंटा आहे मुलगी जोपर्यंत वडिलांच्या घरी आहे तोपर्यंत मुलीने आणि वडिलांनी सोबत ताटात जेवण करावे यामुळे पित्याचा कधीही अकाली मृत्यू होत नाही मृत्यूपासून संरक्षण होते म्हणून जोपर्यंत मुलीचे लग्न होत नाही तोपर्यंत मुलीने तिच्या पित्यासोबत एकत्र बसूनच जेवण करावे कधीही इतरांच्या वाट्याचे अन्न आपण स्वतः खाऊ नये त्यांच्या त्यांच्या वाट्याचे अन्न त्यांनी खावे कारण त्यांच्या वाट्याचे अन्न आपण स्वतः खाल्ल्यास आपल्याला दारिद्र्य येते जसे सुदामाने भगवान कृष्णाच्या हिश्श्याचे चणे गुपचूपणे खाऊन घेतले होते तर त्याला घोर दारिद्र्याचा सामना करावा लागला होता आपल्या भोजनातील पशुपक्षी यांचा भाग त्यांना देऊन टाकावा मग आपण ग्रहण करावे त्यांच्या वाट्याचे अन्न कधीही खाऊ नये सर्वांना वाटून मिळून मिसळून भोजन केल्यास आपल्याला त्यांचे पुण्य मिळते व देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते वास्तुशास्त्रानुसार तुटलेल्या फुटलेल्या ताटामध्ये जेवण करणे अशुभ मानले जाते यामुळे आपल्या दुर्भाग्याला आमंत्रण देण्यासारखे होते त्यामुळे आपल्या जीवनात दुःख दारिद्र्य प्रवेश करते एकादशीच्या दिवशी कधीही तामसिक अन्नाचे सेवन करू नये शास्त्रानुसार एकादशीच्या दिवशी मांसाहार तसेच मद्यपान करू नये तसेच सात्विक अन्नाचे सेवन करावे जेवणाची नासाडी करणे किंवा अन्नाचा दुरुपयोग करणे हे शास्त्रानुसार चुकीचे मानले जाते म्हणून ताटात अन्न कधीही सोडू नये लागते तेवढेच अन्न घ्यावे तसेच आपले जेवण झाले तरीही इतर सर्वजण उठल्याशिवाय आपण ताटावरून उठू नये असे केल्यास आपले पित्तर नाराज होतात आणि आपल्याला पितृदोष लागतो जेवण झाले की ताटात की ता हात धुणे हेही शास्त्रानुसार निषेध मानले गेले आहे कारण योनीतील जीवांचे रक्षण होत नाही म्हणून जेवण झाले की त्यात थोडेसे पाणी टाकून द्यावे आणि हात दुसरीकडे धुयायला जावे ताटात हात धुणे अन्नाचा अपमान करण्यासारखे आहे म्हणून ही चूक कधीही करू नये जेवायला सुरुवात करण्यापूर्वी ओम शांती शांती या मंत्राचा जप करावा या मंत्राचा जप केल्यास सर्व देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो व सर्वजण प्रसन्न होतात सर्व देवी देवतांची आज्ञा घेऊन मंग जेवायला सुरुवात करावी आपल्याला मंत्र येत नसेल तर जेवणाला सुरुवात करण्यापूर्वी भगवंताचे ध्यान करावे सांगावे की भगवंता या जेवायला आणि मग जेवायला सुरुवात करावी यामुळे ही आपल्यावर भगवंताची कृपा होते आणि आपल्याला सुख समृद्धीची प्राप्ती होऊन अन्नधान्यात बरकत येते जेवण करायला बसण्यापूर्वी सर्वात आधी भगवंतांना नैवेद्य अर्पण करावा म्हणजे ते अन्न न राहता प्रसाद बनते आणि प्रसाद ग्रहण केल्यास आपल्याला कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही भगवंतांना न चुकता दररोज नैवेद्य अर्पण केल्यास आपल्या घरात अन्नधान्याची बरकत होते घरात कधीही अन्नधान्याची कमतरता जाणवत नाही बिछाण्यावर बसून कधीही जेवण करू नये यामुळे व्यक्तीला कितीतरी रोगांचा सामना करावा लागतो नेहमी जमिनीवर आसन टाकून त्यावर बसूनच जेवण करावे जेवण करताना कधीही कोणालाही हटकू नये यामुळे जीवनात दुर्भाग्य येऊ शकते तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जेवण करण्याचे काही नियम पाहिले आहेत तसेच जेवणाच्या ताटात केस आल्यावर आपण काय करावे याबद्दलची देखील आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली आहे तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा धन्यवाद